आज चिंतन शिबिर घेण्यात आलं होतं, नेमकं काय नियोजन होतं, आयोजन होतं त्या संदर्भात?
सोलापूरमधून स्थानिक म्हणून संघटनेच्या तयारीसाठी माझ्याकडे जबाबदारी दिली गेली होती. खरं तर आता जसं आमच्या ताई बोलल्या की वडार समाज मागच्या 75 वर्षांचा जर मी इतिहास काढला तर कुठल्याही शासनाकडून, कुठल्याही पक्षाकडून, जरी मी कुठल्याही एका पक्षाशी निगडीत असलो तरी माझं स्पष्ट म्हणणं आहे की कुठेही आमच्या समाजाला न्याय दिलं गेलेलं नाही आणि मागच्या 75 वर्षात कुठेही एक भरीव, ठोस भरीव योगदान किंवा ठोस भरीव आमच्यासाठी काही प्रोव्हिजन्स, पॉलिसी अशा काही झालेल्या नाही आहेत. त्यामुळं आमची शासनाकडे ही मागणी असणार आहे येणाऱ्या काळात की बाबा वडार समाजाचं अस्तित्व जिथे महाराष्ट्रासारख्या राज्यात 70 ते 80 लाख लोकसंख्या आहे, अशा ठिकाणी देखील वडार समाज केवळ आणि केवळ नॅशनल लिस्टला OBC म्हणून आहे, तर महाराष्ट्रात VJNT म्हणून आहे, तर वेगळी कुठलीही तरतूद आमच्यासाठी नाही आहे. मग कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, शिक्षण असेल, केवळ आम्हाला सरकारी नोकरी आणि शिक्षणासाठी थोड्याफार प्रमाणात आम्हाला फायदा मिळतो, परंतु एक भरीव, कारण आज जर तुम्ही बघितलं, जर वडार समाजाची जर आज तुम्ही इतिहास काढला तर हाताने दगड फोडणारा समाज आहे आणि जेव्हा या कामांमध्ये मशिनरीज वगैरे यूज व्हायला लागल्या तेव्हा हे हाताचं काम निघून चाललं आहे आणि बेरोजगारी आमच्या समाजामध्ये वाढत चाललेली आहे आणि या बेरोजगारातून नैराश्याच्या गर्ततेत आणि व्यसनिधांतेकडे हा समाज वळत चाललेला आहे आणि अशा समाजाला कुठेतरी मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून या संघटनेने, या समाजाने आपलं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून स्वतःसाठी काम न करता समाजासाठी काम करायचं आहे, समाजाचं काहीतरी देणं लागतं आहे, यासाठी काम करण्यासाठी आम्ही एकत्र येणार आहोत. एकत्र येऊन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही ह्या सगळ्या सभा चिंतन शिबिरं घेणार आहोत, ज्यातून स्थानिक प्रश्न अजून काय आहेत का, ज्या स्थानिक मागण्या काय असू शकतात का, यावर विचारमंथन होईल आणि त्यातून आम्ही आंदोलनाला सुरुवात करणार आहोत. आणि आमच्या समाजासाठी जी दिशा आम्हाला समाजाकडं न्याय मिळण्यासाठी ज्या काय प्रवर्गात आमचं सामील करणं असेल, आम्हाला वेगवेगळ्या तरतुदींखाली आम्हाला प्रोव्हिजन मिळायला पाहिजेत किंवा पूर्ण भारतभर एकच जात आमची असली पाहिजे, अशा विविध प्रकारच्या मागण्यांच्या मार्फत आम्ही आंदोलन येणाऱ्या काळात मान्य संगीताताई पवार यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत.
सोलापुरातील युवकांना, वडार समाजातील किंवा लोकांना काय आव्हान करायला?
खरं तर बघा, वडार समाजाची ही जी आपण आजची स्थिती बघतोय याचं प्रमुख कारण म्हणजे मार्गदर्शनाचा अभाव. म्हणजे प्रामुख्याने इथल्या तरुणांना मार्गदर्शन दिलं गेलेलं नाही. आणि मी जसं बोललो की पूर्वीपासून हा समाज हाताने दगड फोडणारा समाज आहे आणि जेव्हा मशीन्स आल्या किंवा ॲटोमेशन वाढलं तेव्हा ह्या सगळ्या लोकांच्या हाताला काम मिळणं कमी झालं. आता तुम्ही बघताय की मोठमोठ्या बिल्डिंग्स पण माल उचलायला पण मशीन्स वगैरे लागतात. म्हणजे काहीतरी काही उदरनिर्वाहाचं पूर्वी आमच्याकडे साधन होतं जे आता नाही आहे. आणि उदरनिर्वाहाचं जेव्हा साधन नसतं तेव्हा तुमच्याकडं तुमचा इकॉनॉमिक स्केल तुमचा खाली जातो आणि जेव्हा तुमचा इकॉनॉमिक स्केल खाली जातो तेव्हा तुम्हाला शिक्षण घेता येत नाही, परत शिक्षण घेता येत नाही म्हणून तुमचा इकॉनॉमिक स्केल खाली राहतो. ही जे सायकल आहे या सायकलमधून माझा समाज अजूनही बाहेर पडलेला नाही आणि ह्याच सायकलमधून आमच्या समाजाला बाहेर काढण्यासाठी एक भरीव तरतूद, एक योगदान, मग व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, शिक्षण असेल, कला, क्रीडा, आवास योजना असेल, यासाठी स्वतंत्र तरतूद असणं आम्हाला गरजेचं वाटतं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आज देखील 70-80 लाखाचा हा समाज असताना कुठेही या समाजाचं रिप्रेझेंटेशन कुठल्याही भवनामध्ये, मग विधानभवन असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, इथं होत नाही. त्यामुळं प्रामुख्याने वडार समाजाचे प्रश्न मांडण्याकरता जो आवाजाची गरज आहे, ज्या ताकदीची गरज आहे, ते नसल्यामुळं हा समाज अजूनही ह्या समाजाची परिस्थिती अजूनही खालावत चाललेली आहे.